गिरणा मोसम सहकारी कारखाना 189 कोटीचं मनी लॉन्ड्रिंग, त्याला नोटीस काढणार नाही. 70,000 कोटीचा लोकांचा काय 2 लाखाचा कुठे व्यवहार आहे, 5 लाखाचा व्यवहार आहे, त्याच्यात नोटीस आहे. पण ह्यांची पोरं बाळं 10-10, 50-50 हजार कोटीचे घोटाळे करून पळून गेले, देशाला बुडवून पळून गेले, त्यांच्यावरती लक्ष नाही कोणाचं. संदीप राऊत यांना नोटीस आली आहे, मला माहिती आहे. त्यांचं हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये मुलीने त्यांना मदत केली, याविषयी ईडी नोटीस पाठवली. किती हास्यास्पद आणि मूर्ख हवं ते करा. हे काय चाललंय राज्यामध्ये? का मोगलाई चालू आहे का? देवेंद्र फडणवीसचं राज्य आहे की अफजल खान शाहिस्ता खानाचं राज्य आहे की निजामशाही आलेली आहे? करा. लाखासाठी तुम्ही आम्हाला नोटिसा पाठवता व्यवहारासाठी, का तुम्ही काय करता? चिंचोके खाता? तुमचे बायका पोरं परत हा कुठून आले पैसे? त्याचे प्रायोजक कोण आहेत सांगू का? पण आम्ही कुटुंबावर संस्कार आहे, हे संस्कार बाळासाहेब ठाकरेंचे आहेत, यशवंतराव चव्हाण यांचे आहेत. हा उद्धव ठाकरे यांना लढा ना तुम्ही, हिंमत आहे तर, नामर्द आहेत तुम्ही. आणि हे जे ईडी फिडी चाललंय ना, या पद्धतीनं आमच्या लोकांना बोलवतायत हे बेकायदेशीरपणे, त्यांनाही आम्ही आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करू. जा हवं ते करा. काय आम्ही हे बघ, हे जे घर आहे ना, हे डरपोक लोकांचं घर नाही, आमच्या रक्तात शिवसेना आहे. काल रोहित पवारांचं सुद्धा आपण ऐकलं असेल, स्वाभिमानी मराठी माणसा होता. हा महाराष्ट्र स्वाभिमानांचा आहे, डरपोक लोकांचा नाही. जे डरपोक होते, गांडू होते, ते तुमच्या कळपात शिरले, आम्ही नाही जाणार. लाज वाटली पाहिजे तुम्हाला. किशोरीताई पेडणेकरांना बोलवता मुंबईच्या माजी महापौरांना 2-5 लाखाच्या व्यवहारासाठी. हा कसला हिशोब करताय तुम्ही? 8,000 कोटीचा ॲम्ब्युलन्स घोटाळा समोर आलेला आहे. INS Vikrant घोटाळा, 38 कोटी रुपये या नागड्या पोपटलालनी गोळा केले आणि तुम्ही FIR squash करता. 38 कोटी रुपयांनी गोळा केले कमीत कमी, आकडा मोठा आहे. INS Vikrant बचावच्या नावाखाली क्राऊड फंडिंग, अशा क्राऊड फंडिंगमध्ये अनेकांना अटक केली आहे. साकेत गोखले, तृणमूल काँग्रेसचे खासदार, त्यांना 500 रुपये क्राऊड फंडिंग केलं म्हणून अटक केली. आणि त्या INS Vikrant बचावसाठी या किरीट सोमय्याने कोट्यावधी रुपये गोळा केले रस्त्यावरती उभे राहून आणि उद्योगपतीकडून. हा, त्याला तुम्ही नोटीस नाही पाठवत, त्याच्यावरचा गुन्हा तुम्ही रद्द करता. आम्ही जे जितू लवनालीचं प्रकरण काढलं होतं की कशी खंडणी सुरू आहे तपास यंत्रणांची, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला होता आमच्या सरकारनं, तो तुम्ही गुन्हा रद्द केला आणि आम्हाला नोटिसा पाठवता. अरे पाठवा नोटीस.
तुमच्या नोटीसला घाबरतो काय आम्ही? काय करणार? अटक करणार ना? करा. बोला,
70,000 कोटीचा देखील घोटाळा बाहेर काढू, त्यांना तुरुंगात टाकू, असं एक वर्ष बोलले होते मध्यंतरी.
कोण बोलला?
मोदी म्हणाले 70,000 कोटीचा घोटाळा.
मग काढला ना घोटाळा तो, काय ताबडतोब घोटाळा करून त्याला तुरुंगात टाकला अजित पवारना सरकारच्या डेप्युटी सीएम. काय सांगताय तुम्ही मला? रामाची पूजा करता सत्य
केंद्रीय मंत्रिमंडळाकडनं नरेंद्र मोदी पंतप्रधानांचं गुणगान करणारा ठराव पास होणार आहे. त्यात त्यांनी असं म्हटलं आहे की ठराव पास करणार आहे ते.
बरोबर? ठराव कसला डराव आहे तो. चला
तो ममता बॅनर्जी हे पेक्षा
महाविकास आघाडीची आज
काय,
वेगळं वेगळं स्वबळावरती पक्ष आता लढवणार झालं त्या ठिकाणच्या.
त्यांनी जरी स्वबळावर आपापल्या राज्यात लढण्याची भूमिका घेतली करण्याच्या क्षमतेमध्ये आहे. काँग्रेसबरोबर त्यांची युती नाही हो झाली आहे आणि काँग्रेस नेते त्या संदर्भात ममताजींशी लवकरच बोलतील. पण काही झालं ते आपचं कसं आहे की तिथे आज आपचं सरकार आहे, आम्ही सिटिंग जागा सोडणार नाही. काँग्रेसची पण ती काही काळ भूमिका असू शकते, पण त्यातून चर्चा गाडीतच आहे.
सर, कॅबिनेट में जो है आज महाविकास आघाडी
सर, लगातार ईडी एक्शन मोड पे है.
आज महाविकास आघाडीची बैठक आहे सर.
रोहित पवार को समन किया.
ये बीजेपी की कार्रवाई है. अगर ईडी की कार्रवाई होती तो महाराष्ट्र में विदेश में चला गया पैसा, मुख्यमंत्री के घर के लोग उसमें है, आपको मालूम है क्या? जो टेंडर 800 करोड़ का होना चाहिए वो 8,000 करोड़ का हो गया. क्या ईडी को ये दिखता नहीं क्या? सीधा 500 करोड़ का मनी लॉन्ड्रिंग है. मैंने 10 बार ईडी को लेटर लिखा, दिखता नहीं है. घोटाला गिरणा मौसम सहकारी कारखाना, हाँ, सीधा मनी लॉन्ड्रिंग. ये किरीट सोमैया, ये किरीट सोमैया पोपटलाल मुलुंड का हमारे यहाँ का, आईएनएस विक्रांत बचाव में जमानत विजिट किया, बोला उसमें तथ्य, सरकार बदल गई, एफआईआर निकाल दिया. और कितने केसेस ये आप क्या करते हैं? ईडी ईडी क्या क्या करेंगे आप लोग? कितने लोगों को जेल में डालोगे? भेज दो नोटिस, ये दिन भी जाएंगे, फिर बताऊंगा.
ममता बनर्जी अकेले ही, आज आपके भाई ने ऐलान किया कि वो अकेले ही इलेक्शन जो है अभी चुनाव लड़ेंगी.
महाविकास आघाडीची आज बैठक होती.
बात ऐसी है, पश्चिम बंगाल में ममता दीदी या पंजाब में आप, कि हम अकेले चुनाव लड़ेंगे, उसका मतलब ये नहीं कि हम बीजेपी को मदद करेंगे, बीजेपी के साथ जाएंगे. ये दो राज्य ऐसे हैं जहां हमेशा से सीट शेयरिंग में थोड़ा सा कंफ्यूजन होता है, लेकिन दोनों राज्यों में बीजेपी का पराभव होने जा रहा है.
चाहे इंडिया गठबंधन हो या ना हो, पंजाब में आप और कांग्रेस चुनाव एक साथ लड़ते हैं तो 100% वहाँ इंडिया आघाड़ी, और नहीं है फिर भी आप चुनाव जीत रही है वहाँ। पश्चिम बंगाल में तृणमूल कांग्रेस में वो क्षमता है कि बीजेपी को पूरी तरह से हरा देगी।
तर महाविकास आघाडीची आज बैठक होणार आहे, नेमकी कशासाठी बैठक आहे?
आसाम के सीएम कह रहे हैं राहुल गांधी को गिरफ्तार करेंगे लोकसभा चुनाव के बाद। असम के सीएम कह रहे हैं।
अभी करो ना, अभी करो। लोकसभा के चुनाव के बाद तो पूरा देश की राजनीति बदल रही है। शायद राहुल गांधी की जगह आपको अटक करना पड़ेगा। आपके जो घोटाले हैं सब घोटाले घोटाले है ना आसाम में। राहुल गांधी ने घोटाले की लिस्ट गिनी है ना परसों, ठीक है।
तर आज महाविकास आघाडीची बैठक आहे, नेमकी कशासाठी बैठक आहे, कशामध्ये बैठक होणार आहे?
सर, कैबिनेट में thank you motion sir, आप मेंबर ऑफ पार्लियामेंट हो, कैबिनेट में जो।
आज महाविकास आघाडीची बैठक आहे, कोणकोणत्या जागांवर एकमत झालेलं आहे?
बघा, आज नक्कीच महाविकास आघाडीची बैठक आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस.